वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 77वा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन भाटिया चौक येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहण कनिष्क भुतडा छोट्या चिमुकल्यांच्या हस्ते करण्यात आला व अजित शेख यांच्या हस्ते देखील करण्यात आला. यावेळी जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात, ज्येष्ठ नेते नानासाहेब चव्हाण, दिवाकर खरे, प्रकाश शिरसाट, प्रकाश इंगळे, शिवाजी वाघ, नितेश रणवीर, भरत थोरात, शरद आरपीआयचे कमलाकर सूर्यवंशी, अण्णा थोरात, रमेश भुतडा, धीरज शिरसाट तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या ध्वजारोहण कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वंचित बहुजन आघाडीचा उल्हासनगर शहराच्या माध्यमातून 77वा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. त्याकरता आमच्या उल्हासनगर शहराचे वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते नानासाहेब चव्हाण आहेत, आमचे दिवाकर खडे आहेत, मुस्लिम संघटनेचे अजीज भाई आहेत, सिंधी असोसिएशनचे दुसरीजाजी आहे, रमेशजी भुतडा आहे, त्यांचे चिरंजीव कनिष भुतडा आहेत आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ठाणा जिल्ह्याचे प्रवक्ते आमचे कमलाकर सूर्यवंशी आहेत. वंचित बहुजनाचे सध्या निवडणूक लढले आमचे प्रकाश भाऊ शिरसाट, भारत थोरात असेल, युवराज भाऊ असेल, त्यामध्ये आमचे अण्णाभाऊ थोरात असेल, सर्वच प्रकाशजी इंगळे, सर्वच कार्यकर्त्यांनी यावेळेसच्या या निवडणुकीमध्ये अप्रतिम मेहनत घेतली आणि वंचित बहुजन आघाडीचं मागच्या 15 वर्षापासूनचं जे स्वप्न होतं ते अकोला पॅटर्न जे घडवायचं होतं ते अकोला पॅटर्न यावेळेस घडून दाखवलं आणि सत्तेची चाबी ही वंचित बहुजन आघाडीकडे आलेली आहे. सत्तेकरता बघा की हे जातीवादी असेल कसे फिर फिर फिरतायत की कुठले तरी लालच देऊन, आमच्या लालच देऊन आणि त्यांना कुठल्या तरी पैशाचा आमिष असेल तरी वंचित बहुजन आघाडीचे आमचे आलेले निवडणुके उमेदवार नगरसेवक असतील, कुठे न डगमग करता बाळासाहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे त्यांचं पालन करून इथं होणारा उमेदवार हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून होणार. पुन्हा सांगायचं तात्पर्य की आज प्रजासत्ताक दिन हा सर्वीकडेच मोठ्या प्रमाणात साजरा साजरा होतोय. आम्ही शाळा शिकताना कधीच वाटलं नव्हतं की वंचित आपल्या की हा 26 जानेवारी 1950 हा दिवस परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरं तर या दिवसाचं सर्वात महत्व असेल तर परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कारण त्यांनी ही घटना त्या आज दिवसापासून आपल्या प्रजेला अस्तित्वात आली आणि त्याच्यामुळे आज आपण खरं तर कौतुक हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब करायला पाहिजे आणि बाबासाहेबांची प्रतिमा ठेवून हा 26 जानेवारी हा दिवस साजरा व्हायला पाहिजे. खरं तर याचं ज्ञान हे तळागाळापर्यंत शिक्षकांनी.
विचारवंतांनी हे तळागाळापर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि बाबासाहेबांचे हे जे जातीवादाचं आजचं वातावरण चालू आहे, रंगारंगाचं वातावरण चालू आहे, याला कुठेतरी थांबवला पाहिजे. हिरवा असेल, निळा असेल, लाल असेल, पिवळा असेल, भगवा असेल, या राजकारणामुळे इथली संस्कृती, आपल्या देशाची संस्कृती असेल, महाराष्ट्राची संस्कृती असेल, कुठेतरी वेगळ्या मार्गावर चाललेली आहे. आणि जातीय अंत, बाळासाहेब आंबेडकरांचा विचार आहे की आपल्याला जातीय अंत करायचा आहे, जाती संपवायचा आहे, तळागाळातल्या अतिसूक्ष्म बहुजनाच्या याला न्याय द्यायचा आहे. आम्ही तेच आमच्या वंचित बहुजन, आमचे दिवाकर कडवे, सर्वांनी न्याय देण्याचं काम अजित भाईच्या हस्ते आम्ही आजचं झेंडावंदन केलं. आमचे भुतळा सिंधी समाज असतील, आमचे दुसरे जे असतील, नानासाहेब यांनी इथलं नियोजन बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बहुजनांना इथल्या न्याय देण्याचं काम करतो. आणि उल्हासनगरमध्ये पुढच्या वेळेला येणाऱ्या आमचे बहुजनामध्ये त्यामध्ये सिंधी समाजाचे नगरसेवक पण असतील, हीच अपेक्षा करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.